आज आपण आंदोलनाला सुरुवात केलेली आहे, कशा पद्धतीचं आंदोलन आहे?
आपण पाहिलं या राज्यामध्ये या मनुवादी सरकारनं बी जे पीनं झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ई व्ही एम मशीनी हॅक करून जे रिझल्ट या महाराष्ट्राला अपेक्षित नव्हता ते रिझल्ट दाखवलेला आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने या महाराष्ट्रामध्ये ई व्ही एम हटाव देश बचाव ही भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर पुढे निघालेले आहेत. बाळासाहेबांना दोन हजार चारमध्ये ई व्ही एमच्या विरोधामध्ये भूमिका घेतली होती, परंतु इथल्या प्रस्थापितांनी ते त्या भूमिकेला कुठेही ओव दिला नाही. म्हणून या दोन हजार चोवीसची विधानसभेचा रिझल्ट आज काँग्रेसनं आणि महाविकास आघाडीनं भोगलेला आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी या देशामधल्या मत मतदारांचा मतदान योग्य व्यक्तीला गेलं पाहिजे. कारण या विधानसभेमध्ये आपण पाहिलं काही गावामध्ये एकवीसशे मतदान आहे, त्या गावामध्ये पाचशे साडेपाचशे मतदान एक्स्ट्रा झालेलं आहे. काही गावामध्ये सहाशे मतदान आहे तर दोनशे तीनशे मतदान एक्स्ट्रा झालेलं आहे. या मनुवादी सरकारनं या मशीनी हॅक करून या जनतेची दिशाभूल केली आणि या ठिकाणी मनूचं राज्य आणण्याचा संकल्प त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. या चॅनलच्या माध्यमातून या राज्यातल्या पूर्णा शहरातल्या परभणी जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आव्हान करतो की या वंचित बहुजन आघाडीच्या ई व्ही एम हटाव देश बचाव या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. या जिल्ह्यामध्ये नऊ तालुक्यामध्ये आमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी डोर टू डोर फिरत आहेत. आपल्या सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि या ई व्ही एमला या देशातून हद्दपार केलं पाहिजे आणि या देशामध्ये चांगलं सरकार आपण या ठिकाणी आणलं पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. सर्वांनी या स्वाक्षरी मोहीममध्ये आलं पाहिजे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाला बळकटीकरण दिलं पाहिजे एवढीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.